तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलो विभूतवाडी. विभूतवाडी मित्रांनो, 31 तारखेला, 31 मार्च 2025 रोजी एक दुसरा एक बैल असं मैदान भरलंय आणि ह्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. तर नमस्कार.
नमस्कार.
बरं, हे मैदान कशा निमित्त आहे काय तुमचं?
मैदान हे वाघजाई यात्रेनिमित्त आहे. तरसवाडी विभूतवाडी या वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान भरवण्यात आलेलं आहे.
बरं, आता का बक्षीस कसे आहेत मैदानाचे काय?
बक्षीस, पहिलं बक्षीस आहे 1,00,111. दुसरं बक्षीस आहे 71,111 रुपये. तिसरं बक्षीस आहे 51,111 रुपये. चौथं बक्षीस आहे 41,111 रुपये. पाचवं बक्षीस आहे 31,111 रुपये. सहावं बक्षीस आहे 21,111 आणि सातवं बक्षीस आहे 11,111.
बर, आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 1000 रुपये आहे.
प्रवेश फी 1000. मैदानाचं ऑनलाईन नोंद किती पासून, आजपासून चालू झाली का कधी?
मैदानाची ऑनलाईन नोंदणी हे परवापासून चालू झालेली आहे.
हा, किती तारखेपर्यंत आहे काय?
हे 30 तारखेपर्यंत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आहे.
आणि 30 तारखेला संध्याकाळी चिट्ट्या काढणार आहे का?
नाही, लॉट आता 31 तारखेलाच काढणार शक्यतो.
शक्यतो.
हा.
बरं मित्रांनो, बघा, 31 तारखेला लॉट निघणार आहे इथं, पण ऑनलाईन नोंदच, कारण 31 तारखेला तुम्ही पहिला गट किती कधी किती वाजता पळवणार आहे?
8, 8:30च्या, 8:30, 9च्या आसपास.
म्हणजे 9च्या आसपास ऑनलाईन म्हणजे पहिल्यांदा गट पळवणार आहेत.
हो.
बरं, फाटी किती, फाटीचं अंतर किती आहे काय?
फाटीचं अंतर आहे 890 फूट आहे बरोबर.
890 फूट.
हो, 890. 900 पण नाही आहे.
बघा मित्रांनो. बरोबर त्यांनी ॲक्युरेट सांगितलं की एखादी म्हटले असते 900 फूट आहे, पण हे 890 फूट अंतर ते म्हणतात. फाटीचं मधलं अंतर म्हणजे हे जे
मधलं अंतर दोन्ही फाटीच्या मधलं 14 फुटाचं अंतर आहे.
14 फुटाचं अंतर.
हो, परफेक्ट अगदी.
मैदान कसे म्हणजे अखिल भारतीय नियमानुसार सगळं?
मैदान हे अखिल भारतीय संघटनेच्या व शासकीय नियमानुसार भरवण्यात आलेलं आहे.
परवानगी वगैरे काय?
परवानगी वगैरे सर्व आपल्याला शासकीय परवानगी भेटलेली आहे कालच.
बरं, आता मला सांगा, पल्ला कसा आहे, म्हणजे रान कसं आहे? रान भराटीचं आहे का कठीण आहे का कसं आहे, कसं आहे?
रान कठीण आहे तसं. रान कसं मऊ नाही, काय नाही.
कठीण. आणि आजूबाजूला कुठं इकडं पुढं जे गाडी
आजूबाजूला विहिरी, नाले, तलाव वगैरे काही सुद्धा नाहीये.
समोर अडचण काय, विहीर?
विहीर समोर काही सुद्धा नाही. मैदान हे भरपूर शिल्लक मोकळं रान आहे भरपूर, पाहिजे तेवढं.
खाली किती गाड्या, खाली किती गट बसतील एका वेळेस?
एका वेळेस आता 10 10 फाट्या आहेत 14. मग किती पळू द्या, 8 पळू द्या, 10 पळू द्या, किती पळू द्या.
म्हणजे खाली भरपूर अंतर आहे, खाली उभं राहायचं.
खाली सुद्धा उभं राहायला सुद्धा भरपूर अंतर आहे. खाली जवळ 300 फूट अंतर सोडलेलं आहे गाडी उभा करण्यासाठी.
आणि समोर जर गेलं, समोर किती अंतर आहे पुढे?
100 फूट, जवळजवळ 1000 फुटाच्या आसपास अंतर आहे ते.
पुढे डोंगर आहे का?
नाही, लांब पुढे डोंगर, डोंगर जवळजवळ 2 किलोमीटर आहे पुढे.
होय का?
हो.
बर, आता काय बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
बैलगाडी मालकांना आव्हान आम्ही असं करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी बैलगाडी मालक, चालक यांनी सर्वांनी हजेरी लावावी, या ठिकाणी मैदानाला चांगलं सहकार्य करावं.
आणि जे मैदान जे भरवण्यात येणार आहे ते एकदम ॲक्युरेट भरवण्यात येणार आहे. कोणाचा वशिला वगैरे काही सुद्धा चालणार नाही.
म्हणजे डायरेक्ट गाडी वगैरे असले काय चालत नाही?
हो. नाही नाही, काही सुद्धा चालणार नाही. कोणाच्या वशिला पाहुणा असो, कोणा भाव असो, सक्का घरातला जरी असला तरी त्याचा वशिला काही चालणार नाही. ॲक्युरेट नियमाप्रमाणेच होणार सर.
लाईव्ह कोणाचा आहे काय?
P3 वाले पवन.
पवन यादवचं लाईव्ह.
हा, पवन यादव.
झेंडा पंच कोण आहे?
सोमनाथ जगदाळे.
आणि समालोचक मंडळी?
समालोचक सुनील मोरे सर पेडगावकर आणि विकास सर कुमटे.
कुमटे. तर मित्रांनो, अनेक लोकांचा प्रश्न येतो की बाबा मैदान आहे पण कुठं आहे धना बाबा आणि कुठल्या मार्गे यायचं, कसं यायचं? मला सांगा, सातारवरनं काय लोक येते ती, काय लोक मायणीवरनं येते ती, काय लोक इकडं झऱ्यावरनं म्हणजे त्या मार्गे येते ती, कुठनं कुठं आणि कुठं पल्ला आहे नक्की, हे नक्की ठिकाण कुठं आहे?
झऱ्यावरून आटपाडी तालुक्यात झरे हे गाव आहे. झऱ्यावरून जर पुढे आलं, मल्हारपेठ कराड पंढरपूर रोड, झऱ्यावरून पुढे आले की 7 किलोमीटर बरोबर तिथं फाटीच्या आतमध्ये येण्यासाठी मार्ग आहे. खडी हा झेंडा वगैरे लावणारा, बोर्ड लावणारा आहे.
झेंडा वगैरे लावणार आहे?
खडी क्रेशर पासून आतमध्ये यायच्या डाव्या साईडला झऱ्यावरून आलं की. आणि सातारा वाई या भागातून आलं तर मायणीपासून 17 किलोमीटर बरोबर पुढे यायचं, तलाव आहे, तलावाच्या बाजूला खडी क्रेशर आहे, तिथून आतमध्ये यायचं उजव्या साईडला.
उजव्या साईडला.
हा.
म्हणजे हे आणि
आणि 2-3 ठिकाणावर मार्ग आहे. खरसुंडीकडून येणारे हे पिंपरीच्या पुढे आले की तिकडून पण एक रोड आहे, डायरेक्ट मैदानाजवळच येतोय.
कलेढोण आणि झऱ्याच्या बरोबर मध्ये मैदान.
हा, मध्ये आहे विभूतवाडी या गावात, विभूतवाडीच्या मध्येच आहे.
आता मैदानावर कोण शेपूट होतं हाणमार करतं त्यांच्यासाठी काय?
नाही, मैदानावर शेपूट वगैरे चावला हानमार केली तर गाडी बाद करण्यात येईल.
बर. तर हे बघू शकता मित्रांनो, ही सुट्टीची जागा आहे, म्हणजे संपूर्ण इकडे किती पण गट बसू शकतात. आणि आता आपण फाटीचा व्हिडिओ घेऊ. ही संपूर्ण सुट्टीची जागा आहे बाकी, इथनं फाटी चालू होणार परत.